Hello friends, welcome to my channel Aditi Lifestyle. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आता आम्ही चाललेलो आहोत त्र्यंबोली देवीच्या यात्रेला. यात्रा ही चालूच झालेली होती एक आ मागच्या आठ दिवसापासून. शुक्रवारी यात्रेचा मेन दिवस होता. तर यात्रेमध्ये खूप गर्दी असते, भयानक गर्दी असते. खूप कोल्हापूर शहरातील ब सगळी लोकं तिथे येतात. तर म्हटलं आम्ही जरा थोडी गर्दी वगैरे कमी झाल्यानंतर जाऊ. तर चला चाललेलो आहोत आम्ही देवीकडे. तर इकडून आता हा युनिव्हर्सिटीकडून रोड आहे. तर हे कोल्हापुरातील बाहेरचे रोड वगैरे बघितले तर खूप छान वाटतं, खूप मस्तच आहेत रोड एकदम. तर हा तिकडे जाताना हा आर्मीचा एरिया लागतो, हे बघू शकताय. इथला पण मी शूट घेतलेला आहे. हा आर्मीचं कॅन्टीन वगैरे सगळंच, हा पूर्ण एरिया हा आर्मीचा आहे. तर इथून पुढं थोडं पुढं गेल्यानंतर इकडे B S N L office लागतं कॉर्नरला, आणि तिथून मग पलीकडेच्या रोडला उजळाईवाडी आहे. तर चला आता इकडे सगळं चाललेलं. बऱ्याच वर्षापासून वर्षापूर्वी गेलो होतो. अगदी स्वरा सेम आधू एवढी होती तेव्हा गेलो होतो इकडे. तर इकडे आल्यानंतर मला इतकं आश्चर्य वाटलं की अगदी सगळं सगळं चेंज झालेलं आहे. असे रस्ते वगैरे, एवढी स्पेस जागा नव्हती. तर यात्रा छान भरलेली आहे, सगळा फन फेअर वगैरे सगळं आहे, दुकान आहेत, लोकांची अजूनही गर्दी होती. अगदी आठ दिवस यात्रा चालू होती. तर चला, गर्दी म्हणजे जास्त गर्दी नव्हती पण होतीत लोकं. तर मंदिराचा परिसर बघून पण मला खूप आश्चर्य वाटले. अगदी इथे पहिला माळ होता, काही नव्हतं, असं किती डेव्हलप झालं बघू शकता इतक्या वर्षामध्ये. अगदी आधी एवढी स्वरा असताना तिला घेऊन गेलो होतो. तर खूपच पूर्ण इथे माळ होता, छान असं सुंदर परिसर केलेला आहे. तर त्र्यंबोली देवी, ज्याला टेंबलाई देवी असं म्हणतात म्हणून ओळखले जाते, ही कोल्हापूरमधील एक प्रसिद्ध देवी आहे. ती श्री अंबाबाई महालक्ष्मी देवीची सखी मानली जाते आणि कोल्हापूर शहराचे रक्षण करते. कोल्हापूर शहरातील टेंबलाई टेकडीवर त्र्यंबोली देवीचे हे मंदिर आहे, टेकडावरती आहे. आणि हिची यात्रा आषाढ महिन्यात आषाढ महिन्यामध्ये त्र्यंबोली देवीची यात्रा भरते. आणि या देवीला पंचगंगा नदीचे पाणी अर्पण केले जाते. म्हणजे पंचगंगा कोल्हापूर स कोल्हापूरमधील सगळ्या महिला पंचगंगेचं पाणी, नवीन पाणी जे असतं ना, ते डोक्यावरून घेऊन कळसातून देवीला अभि अभिषेक सा अभिषेक घालण्यासाठी, अर्पण करण्यासाठी येतात. अगदी छान छान वाद्याशी वाजवत घेऊन येतात. तर खूप छान आठ दिवस असं सगळं यात्रा चाललेली असते ही. तर चला इकडे मी आता देवीला अगरबत्ती वगैरे कापूर लावून घेते. तर खूप खूपच सगळा इकडं सगळं मंदिर पण खूप हे बघा पु एकदम पूर्वीचे दगडी खांब आहेत. अगदी छोटीशी उंची आहे मंदिराची आणि देवीचं छान असं दर्शन झालेलं आहे. आणि महत्त्वाचं हेच आहे की आपल्याला देवाचं व्यवस्थित दर्शन झालं पाहिजे. तर गर्दीमध्ये जाऊन तरी काही उपयोग नाही, काही देव दिसत नाही, काय नाही. असं निवांत वेळी गर्दी कमी झाल्यानंतर गेलेलं कधी पण फायदाच की देवाचं छान दर्शन होतं. तर चला इकडे विठ्ठल रुक्मिणीचं पण छोटंसं मंदिर आहे आणि मंदिर बघू शकताय पूर्ण दगडामध्ये आहे, पूर्वीचं मंदिर आहे. तर खूप मोठी यात्रा असते. तर आता छान असं लोक होती पण छान निवांत असं मस्त दर्शन झालं देवीचं. खूपच छान वाटलं, प्रसन्नच वाटलं, अगदी जवळून दर्शन झालं. तर इकडे बघू शकता हे असं छोट्या छोट्या दगडावरती इथे एक प्रथा आहे, कौल वगैरे असे लावतात ह्यालाच म्हणतात. तर इच्छा वगैरे काय असेल तर असे हे दगड एकमेकावरती रचत जायचं. तर इथे भरपूर लोकांनी असं हे केलेलं आहे, ते पण आपण म्हटलं व्हिडिओमध्ये दाखवूया. तर ह्याला कौल लावणे किंवा आपली एक इच्छा असेल मनामध्ये ते उभा राहिलं तर इच्छा पूर्ण होते असं आहे. तर मी पण ही ट्राय करत होता करत होते, पण त्याला कसं व्यवस्थित आपलं मन स्थिर करून देवाचं नामस्मरण करून करावं लागतं. तर चला इकडे मंदिराजवळ छान असे फोटो काढलेले आहेत. त्यानंतर मंदिराच्या एरियामध्ये अजून एक दुसरं मंदिर आहे मरगाई देवीचं, तिथेही जाऊन आम्ही दर्शन घेतलं आणि ते बघू शकताय खूप म्हणजे तिथला परिसर डेव्हलप इतका झालेला आहे. गणपतीची मूर्ती, ह्या अशा किसान शेतकऱ्याची मूर्ती. तर आदू म्हणतो ते किती मोठा बाप्पा आहे बघा, आम्हाला सगळ्यांना दाखवत होती. छान असं हे सगळं शहर उजळाईवाडी, त्याच्या ह्या टेकडीवरतीच हे मंदिर बसलेलं आहे त्र्यंबोली देवीचं. तर इकडे छान शिवाजी महाराजांचं पण तिकडे मूर्ती व्यवस्थित सगळं असं खूप छान. म्हणजे लोकांना हे फक्त मंदिराचं देवाचं दर्शनच नाही तर सगळ्या गोष्टी इथं बघू शकता. हे हिंदवी स्वराज्य असं लिहिलेलं आहे. मावळे दोन आहेत शिवाजी महाराज. हे शहर आहे सगळं उजळाईवाडी. तर वॉकिंगसाठी पण खूप छान असं केलेलं आहे, एक असं गार्डन टाईपच केलेलं आहे. तर मस्तच वाटलं मला, इतक्या वर्षामध्ये इतकं काय काय चेंज होऊ शकतं. तर हिरवंगार भरपूर अशी झाडं आहेत, बसायला लोकांना बाक वगैरे. तर आम्ही पण पूर्ण ते फिरून घेतलं सगळं काय काय आहे बघितलं. तर पाऊस वगैरे नसल्यामुळे तर खूपच छान वाटलं. तर सगळं सगळं डेव्हलप झालेलं आहे. तर चला म्हटलं थोडं वॉकिंग करू, फोटो छान होते फोटो काढून घेतले. तर मुलींना पण खूपच छान वाटत होतं. तिकडे दुसऱ्या एका साईडला मुलांना खेळायला वगैरे पण होतं, पण आम्हाला यात्रेमध्ये पण जायचं होतं. तर चला हे बघा अजूनसुद्धा इकडे चालू आहे. हे नवीन पाणी घेऊन येतात नदीचं पंचगंगेतून. शहरातून प्रत्येक ठिकाणावरून लोकं येतात देवीसाठी नैवेद्य हे पंचगंगेचं पाणी घेऊन. तर तेही मला बघायला मिळालं.
तर चला आम्ही आता इथं शिरलेलो आहोत दुकानामध्ये. यात्रा म्हणल्यानंतर शॉपिंग भरपूर अशी. तर खूप छान छान असं प्राईज इथं छान मिळतात आणि भरपूर व्हरायटी त्यांना असतात. तर इकडे मी बांगड्या पण बघत होते माझ्यासाठी. बांगड्यांचा तर खूप छान स्टॉल होता आणि मुलींसाठी पण भरपूर असं काय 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 घेतलेलं आहे. तर आदूला बसायचं होल होतं विमानामध्ये. तर चला म्हणलं आदूला बसूया विमानामध्ये. विमान विमान करत होती. तर बसलेले फायनली आदिरा हेलिकॉप्टरमध्ये. तर मुलांना छान, स्वरा काय आता कशामध्ये नाहीच म्हणते बसायला, पण हिला आवडतं आदूला, ती छोटी आहे म्हणून. तर फन फेअर मोठं मोठं जे होतं ना ते सगळं बंद होतं आणि आता हे छोटं छोट्या मुलांचं सगळं चालू होतं. तर चला इकडे आता यात्रा म्हटलं तर पाणीपुरी भेळ तर खाणं होतंच. तर इकडे मी मागवली होती पाणीपुरी, स्वरानं घेतली होती भेळ. तर छान अशी मस्त यात्रेतली पाणीपुरी खाल्ली. इकडे बॅक साईडला एक मुलगी बघत होती, माझं लक्षच नाही, कॅमेरा ऑन होता म्हणून. तर चला आम्ही इकडे गेलेलो आहोत आमच्या फ्रेंडच्या घरी, कारण आदूला मांजर बघायचं होतं. आणखीन बरेच दिवस झालं माऊ माऊ म्हणत होती. तर आमच्या हे फ्रेंड्स फॅमिली म्हणजे कसं आमच्या मिस्टरांचे सगळे हे फ्रेंड आहेत आणि फॅमिली मेंबर्स म्हणता येईल. बऱ्याच वर्षापासून आमच्या ओळखी आहेत. त्याच्यावरती पण डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवेनच मी तिकडे गेल्यानंतर. लेटने गेल्यामुळे काय जास्त बनवला नाही, पण खूप आमची बऱ्याच वर्षापासून सगळ्यांची मैत्री आहे. ही सगळी आमची एम एम एस ई बीचा ग्रुप आहे आणि ह्या तिकडे क्वार्टर्स आहेत त्या साईडला. तर तिकडे त्यांना जस्ट भेटून या म्हटलं. तर त्यांच्या घरी दोन नवीन क्यूट अशी मांजरं आणली होती. किट्ट्यांनी काय नाव होतं दुसरं, किट्ट्यांनी काहीतरी वेगळं, दोन एक मांजर आणि मांजरीण होती. तर आदू एवढी एक्सायटेड झाली होती, बाप रे बाप, खूप खेळली त्यांच्यासोबत खूप. तर तर तिकडे गेल्यानंतर फ्रेंड्स फॅमिलीमध्ये क कधी वेळ जातो समज समजतच नाही. तर अगदी तिथून निघायला आम्हाला पावणे बारा वाजले होते घरी.
तर चलो, काल यात्रेतून काय काय आणलं तेही तुम्हाला दाखवते मुलींच्यासाठी. यात्रेमध्ये शॉपिंग करण्याची मजा एक वेगळीच असते. तर पहिल्यांदा हे बघा, हा एक वेगळा प्राणी जिराफ. आदूला हे खूप आवडलं. तर हे धरा, हे काय आहे?
जिराफ.
हां, सगळे हे वरती असे भरपूर टेडे आहेत, पण आता इथं ह्याला ठेवायचा कुठे? एवढे टेडी झालेत घरामध्ये. तर हिला हा आवडला पाहिजेच म्हटले म्हणून हा घेतला. सारखी त्याला जवळ घेऊन बसते. तर आणलेला आहे यात्रेमधून जिराफ.
आणि हॅलो फ्रेंड्स, तर हे बघा, हे ना दीदींचं हे हे मुलांसाठी स्कूलचं असं ब्रेसलेट अडकवायचं. आणि हे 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 आमच्या दीदीला आणि हे मला, हे दीदीला. आणि
यात्रेमध्ये वगैरे बाहेर गेले, कुठेही शॉपिंग करते, मुलींसाठी खूप शॉपिंग करते. तर आता बघा मुलींसाठी काय काय आणलेले आहेत, छान छान असे बो
किती सुंदर सुंदर मुलींसाठी किती काय काय असतं बघा. हे ब्रेसलेट, क्लिप्स, ह्या क्लिप्स किती सुंदर सुंदर आहेत बघू शकताय. भरपूर शॉपिंग केली काल. हे ब्रेसलेट मुलींना, कानातले, ह्या पिन घेतल्यात माझ्यासाठी मी, ह्या दोन पर्स आणि हा जिराफ. तर अशी काल केलेली आहे शॉपिंग. तर यात्रा वगैरे म्हणले तर शॉपिंग करायला तर खूपच मज्जा येते. छान छान मुलींसाठी तर खूप काय काय व्हरायटी असतात. तर एवढं सगळं घेऊन आलेलं आहे मी काल छान माझ्या दोघी मुलींसाठी. तर बघ किती बघू शकता किती सुंदर आहेत क्लिप्स, ब्रेसलेट, पर्स पण किती छान आहेत, हेअर क्लिप. आणि यात्रेमध्ये कसं छान असं रिझनेबल प्राईजमध्ये असतं भरपूर असं तिथं एकदम मस्त मस्त भरपूर दुकान असतात. तर आता हे आमचं आहे कालच्या त्र्यंबोली यात्रेतून यात्रेची शॉपिंग. सो चला, कसा वाटला व्लॉग नक्की चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. So thank you for watching.